हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मी 4-5 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला की त्याच्यामध्ये मी वेट लॉस आणि फॅट लॉससाठी काही एक्सरसाइज दाखवलेल्या. प्रत्येक एक्सरसाइजचा आपण इथे 50-50 काउंट केलेलं होतं. मी त्यावेळेला तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला सांगितलं होतं की तुम्हाला जर ह्याच एक्सरसाइज पाहिजे असतील, म्हणजे प्रत्येक एक्सरसाइजचा आपण 50 काउंट असं तर प्रत्येक एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या. तर त्यासाठी मी तुम्हाला येस असं टाईप करा सांगितलेलं. तर त्या व्हिडिओसाठी खूप जणांचा खूप छान प्रतिसाद आलेला आहे. त्यामुळे आज आपण इथे खाली बसून आपण सेम तशाच, फक्त आपण त्यावेळेला उभे राहून एक्सरसाइज केलेल्या, आज आपल्याला खाली मॅटवरती बसून काही एक्सरसाइज पाहणार आहोत. प्रत्येक एक्सरसाइजचा आपल्याला 50-50 वेळा काउंट करायचा आहे. जर तुम्ही आता माझ्यासोबत कंटिन्यू करताय तर मोबाईल समोर ठेवा आणि एक्सरसाइजला सुरुवात करा. तर आपण इथे वेळ वाया घालूया नको आणि एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. तुम्हाला तिथे फक्त काय करायचंय, व्हिडिओ थोडा स्टॉप करा आणि 5 मिनिटं तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचा आहे. आता तुम्ही माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ पाहिले असतील, त्याच्यामध्ये तुम्ही हँड रोटेशन, शोल्डर रोटेशन किंवा neck up and down, shoulder neck rotation ह्या सगळ्या ज्या वॉर्मअप तुमच्या सुरुवातीच्या आहेत ना, त्या तुम्हाला करून घ्यायचंय. आता तुम्ही खाली बसल्या बसल्या सुद्धा करू शकता. तर आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. आता तुम्ही जर माझ्यासोबत करताय तर काय करा, व्हिडिओ समोर ठेवा आणि तुम्हाला सुद्धा अजून अशाच एक्सरसाइज पाहिजे असतील तर पुन्हा एकदा कमेंट्स बॉक्समध्ये येस असं टाईप करा. तर मी तुम्हाला पुन्हा उद्या सेम आपल्याला ह्या आठवड्यामध्ये पूर्ण आपण 15 काउंटर्स एक्सरसाइज पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही माझ्यासोबत सुद्धा कराल आणि आपण ह्या एक्सरसाइज करून ना आपल्या वेट लॉस, फॅट लॉस, पूर्ण आपल्या बॉडीवरील चरबी, आपल्या मांड्या, पोट, कमरेचा घेर, पाठीमागे बॅक साईड, हात, ह्या सगळ्यावरची चरबी कमी करण्यासाठी एकदम सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. तर तुम्ही आता अगदीच नवीनच करताय तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, नवीनच एक्सरसाइज करायला सुरुवात केली असेल, खूप दिवसाचा गॅप झाला आहे, 2-3 महिन्याने करताय, तर फक्त तुम्हाला काउंटिंग कमी ठेवायचंय. ते काउंट तुम्हाला करायचं नाहीये. तुम्हाला काय करायचंय, 10-10चंच काउंटिंग करायचंय आणि तुम्ही त्या एक्सरसाइजचे 3 सेट मारायचे. तर मग चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहे. इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचा डावा पाय तुम्हाला फोल्ड करायचाय, उजवा पाय तुम्हाला समोर ठेवायचा आहे. आता तुम्हाला इथे सरळ बसायचं आहे आणि दोन्ही हात वरती, दोन्ही हात तुम्ही इंटरलॉक केले तरी चालतील. आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. आता इथे आपल्याला तुम्हाला काय करायचंय, ज्या वेळेला तुम्ही श्वास घेता खाली गेल्यावरती तुम्हाला तोंडावाटे श्वास सोडून असं करून तुम्हाला श्वास सोडून द्यायचा, जेणेकरून तुम्हाला जास्त थकल्यासारखं वाटणार नाही. स्टार्ट. आता आपल्याला 20 अजून काउंट करायचे आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 and relax. Relax व्हायचं आहे. आता इथे थोडा वेळ तुम्हाला 10 किंवा 20 सेकंड थोडा आपण थांबणार आहोत. आणि तुम्हाला जर खूप थकल्यासारखं वाटत असेल, हात सुद्धा सुरुवातीला तुमचे दुखू शकतात. जर नवीनच करताय, जमत नाहीये तर 20 किंवा 30 वेळा काउंट केलं ना तरीही चालेल. इथे तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे 2-3 वेळा श्वास सोडून द्यायचा आहे. आता इथे आपण नेक्स्ट अपोजिट साईडला करणार आहोत. आपला उजवा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे, डावा पाय इथे समोर ठेवायचा आहे आणि ते दोन्ही हात वरती. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे फ्रेंड्स. 10 किंवा 20 सेकंड बॉडी रिलॅक्स करा. थोडा वेळ व्हिडिओ स्टॉप करा आणि त्यानंतरच दुसरा आपण एक्सरसाइज स्टार्ट करणार आहोत. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला इन अँड आउट करायचं आहे. तुम्हाला सरळ बसायचं, दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही हात इथे खाली सरळ ठेवायचे आहेत. हात, बॉडी थोडीशी पाठीमागे, पाय थोडेसे जवळ घेऊन यायचे आहेत. इथे आपल्याला इन अँड आउट करायचे. आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. आता इथे तुम्ही काय करायचं, तुम्हाला खूप थकल्यासारखं वाटत असेल, श्वास घ्यायचा आणि सोडायचा तर आपल्याला आहेच, फक्त तुम्हाला काय करायचं, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त थकल्यासारखं वाटणार नाही. 20 काउंट करूया. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 and relax. थोडा वेळ रिलॅक्स व्हायचंय, थोडे पाय तुम्हाला लूज सोडायचे, बॉडी रिलॅक्स करायचे, थोडंसं पाठीमागे बघायचंय, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास तोंडावाटे सोडून द्यायचा आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतर नेक्स्ट आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे. तुम्ही जेवढे करू शकता ना तेवढे ओपन करायचे आहे तुम्हाला व्यवस्थित. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात वरती, इथे हात तुम्हाला खाली खाली घेऊन जायचे, 1, पुन्हा वरती, पुन्हा आपल्याला इथे दोन्ही पायाला टच करायचंय, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 20, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 and relax. Relax व्हायचं आहे. 10 सेकंड किंवा 20 सेकंड बॉडी रिलॅक्स करा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या इथे भुजंगासन करायचं आहे. पोटावरती झोपायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे पाठीमागून, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला, डोकं खाली, श्वास घ्यायचा आहे, वरती उठायचंय आणि श्वास सोडत खाली यायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 5 more करूया आणि आपण 25 थोडासा ब्रेक घेऊन करणार आहोत. 21, 22, 23, 24, 25 and relax. Body relax करायचे, हात पाय एकदम लूज सोडायचे. बॉडी रिलॅक्स झाल्यानंतर 20 सेकंड किंवा 10 सेकंडच बॉडी रिलॅक्स करायची आहे. त्यानंतर पुन्हा पाय दोन्ही एकत्र. आता आपण पुन्हा 25 काउंट करणार आहोत. दोन्ही हात चेस्टच्या बाजूला, श्वास घेतला, 1, श्वास सोडत खाली, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 5 मोर करूया. जर खूप थकल्यासारखं वाटत असेल तर काय करा, फक्त 20-20 वेळा किंवा 10-10 वेळा करून केलं तरीही चालेल. 5 मोर. श्वास घेतला, 5, श्वास सोडून द्यायचा आहे खाली जाताना. 4, 3, 2, 1 and relax. Body relax करायचे.
त्यानंतर आपल्याला इथे पाठीवरती झोपायचंय. रिलॅक्स करा चांगला बॉडीला आणि पाठीवरती झोपा. थोडेसे तुमचे भुजंगासनमध्ये सुरुवातीलाच करताय तर हात दुखू सुद्धा शकतात, त्यामुळे तुम्ही त्याचे 3-3 सेट केले ना तरीही चालतील. आणि ज्या लोकांना सवय आहे त्यांनी माझ्यासोबत कंटिन्यू करा. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय तुम्हाला सरळ ठेवायचे आहे आणि इथे तुम्हाला दोन्ही हात तुमचे इथे इंटरलॉक करून इथे समोर ठेवायचे आहेत. आता तुम्हाला तुमचा इथे पाय वरती घेऊन यायचा आहे, उजवा पाय गुडघ्याला तुमच्या हाताने टच करायचंय, थोडंसं पोटावरती पुश करायचंय, पुन्हा पाय खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 11 sorry 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40. 10 more. 41 42 43 44 45 46 47 48 49 50 and relax. त्यावेळी बॉडी रिलॅक्स करायचे, हात पाय पूर्ण लूज सोडायचे, डोळे बंद करायचे, पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवायचं. शवासनमध्ये तुम्हाला झोपायचं आहे. एकदम डोळे बंद, पूर्ण बॉडी एकदम लूज सोडायची, हात पाय सगळी पूर्ण बॉडी एकदम आपल्या लूज सोडून द्यायची. श्वासावरती लक्ष ठेवायचंय, श्वास घेत राहायचंय, सोडत राहायचंय.
असं तुम्हाला पूर्ण 5 मिनिटं जरी तुम्ही असे झोपून राहिलात ना शवासनमध्ये तरीही चालेल. शवासनमध्ये थोडा वेळ 5 मिनिटं तुम्ही बॉडी रिलॅक्स करा, डोळे बंद करा, शांत झोपून राहा, खूप छान वाटेल. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज आवडल्या आणि जर तुम्हाला 15 काउंट पुन्हा एकदा एक्सरसाइजचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये येस असं टाईप करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.